नमस्कार, मी भाग्यश्री मोहिते. सी न्यूज महाराष्ट्राच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. सांगली महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजपला अवघ्या एका जागेची कमतरता भासतेय. बहुमतासाठी चाळीस जागांची गरज असताना भाजपला एकोणचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी भाजपने शिवसेनेशी चर्चा सुरू केली आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अशी महायुती स्थापन होण्याची शक्यता असून या संदर्भात तीनही पक्षांचे वरिष्ठ नेते अंतिम निर्णय घेतील असे संकेत मिळत आहेत. महापालिकेतील सत्ता अधिक स्थिर राहावी यासाठी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीलाही सोबत घेण्याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान काँग्रेस आणि समविचारी पक्षांनीही सत्ता स्थापनेसाठी हालचाली सुरू केल्याचा दावा काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केला. त्यामुळे सत्ता स्थापनेचा सस्पेन्स अधिकच वाढला. महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपला एकोणचाळीस, काँग्रेसला अठरा, राष्ट्रवादीला सोळा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला तीन तर शिवसेनेला दोन जागा मिळाल्या आहेत. कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. मतमोजणीच्या दिवशी दुपारनंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांच्याशी फोनवरून चर्चा केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शंभूराज देसाई यांच्यातही याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की भाजपने पंचावन्न प्लस जागांचा दावा केला होता, मात्र बहुमतही मिळवता आलं नाही. काँग्रेस हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला असून समविचारी पक्षांशी चर्चा सुरू आहे. सत्ता स्थापनेसाठी प्रस्ताव येत असून खासदार विशाल पाटील यांच्याशीही चर्चा होणार आहे. एकीकडे भाजप महायुतीचे संकेत देत असताना दुसरीकडे काँग्रेसनेही चर्चा सुरू केल्याने सांगली महापालिकेतील राजकीय हालचालींना वेग आला.